वा वा वा, मस्त आहे. असं आहे रील्स काढण्याची नवीन स्टाईल. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज व्हिडिओ वगैरे जे आहे ते खास राहणार आहे. तर आईवर आधारित व्हिडिओ आहे, कारण जसं पाहिलं आपण कालच्या व्हिडिओमध्ये कुठे बाहेर गेलेलो होतो. काल कुठे गेलो होतो का आपण?
एंगेजमेंटला.
तर आम्ही दोघंजण सोबत राधिकाच्या ज्या मैत्रीण आहे तिचं एंगेजमेंट होतं.
हो.
तर ते एंगेज हां चांगला कार्यक्रम वगैरे झाला.
एंगेजमेंट होती ना. हो.
पण अचानकच तिकडून आल्याच्या नंतर ऊन लागलं का काय झालं ते काही समजत नव्हतं राधिकाला काय झालं तर.
ऊन खूप तापत होतं ना, त्यामुळे.
आणि थोडंसं ते अंग वगैरे कणकण करत होतं असं वाटत होतं. पण होऊ शकते की कार्यक्रमातनी गेलं, आता बरेच जण म्हणतात ना कार्यक्रमातनी गेलं कुठं
फिरले ना.
फ्रेश वगैरे झालं नाही, चांगली तयारी वगैरे करून गेलं तर लोकांची नजर पण लागते असं पण असतं.
हं, हं.
तर त्याचा एक भाग आहे. ॲक्च्युअली नजर वगैरे लागणं हे साहजिक नसते, म्हणजे अंधश्रद्धा झाली ते नजर लागणं एक, किंवा काही वेळा होते पण असं, पण घेतलं तर तसं मनावर.
हां. म्हणतातच.
पण सहसा आम्ही मानत नाही ते नजरेला, पण एक हां
तसं काही नसते. अरे सर्वालाच नजर लागली असते तसं असतं.
हो बिमार पडले असते.
मग.
ॲक्च्युली उन्हाचाच प्रकार होता ते, नजरचं काही तसं नव्हतं.
हं.
कारण आपण भर दिवसात जे उन्हातनी गेलो उन्हातनी चालू, त्यामुळे ऊन लागण्याचाच चान्सेस जास्त होता.
हां, तेच.
असं चालू आहे सध्या. आणि सर्व चालू आहे तयारी वगैरे. आईचं काय चालू आहे?
टिफिन.
टिफिन पॅक करणं चालू आहे.
हं.
असं सकाळी सकाळी घाई असते, खूप सारी घाई असते टिफिन वगैरे पॅक करणं,
हो. चालूच असते ना.
स्वयंपाक. काय काय केला जेवायला?
बरबटीची भाजी केली, पोळ्या केल्यात.
हां, नाश्त्याला?
शेवड्या, गोड शेवड्या.
अरे वा, मस्त गोड गोड जे आहे शेवळा वगैरे खाल्लेला आहे सध्या. चांगला नाश्ता केलेला आहे. इकडे टिफिन वगैरे पॅक झालेला आहे. आईचं चालू होतं इकडं जालन्याला वगैरे जायचं, कारण मावशी आलेली आहे ना,
हो ना. हो, ते ये म्हणे, पण माया जाणं नाही होऊ राहिलं बाबा.
जाणे होत आहे.
काम.
कामं आहेत चालू सर्व.
ऊन तर पुरू राहिलं ना.
आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट पण तसे आहे, आईला जाऊ द्या म्हणून.
हो ना, मग तू तुम्ही जाऊ देऊन नाही राहिले बाप्पा.
जाऊ द्यायला काही नाही आहे, पण आता सध्या हां ऊनही आहे आणि प्रोग्राम येणार आहे.
ऊन दगदग होते जीवावर.
याचा प्रोग्राम येईल ना जावळात काढण्याचा, तेव्हा जाता येते सोबत.
हो. जाऊ ना मग तेव्हा सर्व सोबत जाऊ ना.
सोबत झालं तर जाऊ, नाही तर मागं पुढे होऊ शकते,
हं. हां, तेच.
हा.
कारण सांगता नाही येत बऱ्याच वेळा. कारण नक्की हां नक्की नाही आहे सध्या, तारीख कन्फर्म नाही झालेली
आता हाय का नाही हाय हाय म्हणते.
हां.
हा.
आणि झाली असेल तर
कन्फर्म नाही सांगितलं आणखी.
नाही नाही.
कन्फर्म सांगता नाही येणार, कारण नक्की नाही आहे.
बारसं आहे ना?
हो, बारशाची तयारी चालू द्यायची आणि पुण्याला जायची पण तयारी चालू आहे.
हं.
कसं असतं, बारशाला पण जावं लागते आणि प जेव्हा बाहेरगावी जातात ना तर भेटीला पण जावं लागते ना.
हं, हं.
जाऊ एक दिवस दोन दिवस राहू.
झालं तर जाऊ आम्ही, कारण कन्फर्म नाही आहे नक्की.
हा. पाहू ना मग जाऊ.
बघूया कारण जायचं आहे. पण आज काहीतरी आपला व्हिडिओ आहे, काहीतरी करायचं ॲक्टिव्हिटी आईला.
मग मी तेच तर मोबाईलमध्ये रील्स काढत होते आईची.
आईचे रील्स घेणार आहे,
हां.
म्हणजे दोघी मिळून रील्स काढायचं आहे.
हं, दोघी मिळून घ्यायची.
दोघी मिळून काढा किंवा मग रील्स तर चालू आहे इकडं, आईचंही चालू होतं, हां
पाहते ना आज ट्राय करून. हं. सवय पाहिजे ना.
राधिकाचं चालू होतं, किंवा रील्स वगैरे घेतोय का तर घ्यायचे काय का ते रील्स व्हिडिओ.
हां.
घे ना.
आई पण आहे तयार इकडे घ्यायचं म्हणून. तू घेणार आहे का?
हं, हो, हे काय मोबाईल काढला ना.
तुझ्या मोबाईलमध्ये घेणार आहे आणि ते रील्स राधिका घेणार आहे.
हो, तेच. घ्यायचे ना.
गाणं वगैरे शोधलं
हो.
का? शॉर्ट व्हिडिओ शूट घेऊन त्याच्यावर गाणं टाकणार आहे?
पहिले शूट घ्यायचा, नंतर शूट.
नाही, त्यापेक्षा एक चांगलं राहील गाणं घ्यायचं, फॅमिलीवालं गाणं, त्या गाण्यावरती हे घ्यायचं आहे.
हं. कसं?
हां, गाणं दाखवायचं आणि आईला ॲक्टिव्हिटी करायला लावायचं थोडंसं.
हां. हां, तसं केलं चालेल.
हां, किंवा देऊला म्हणत घेतलं तरी चालते, देऊ श्लोक, आजी नात्याचं गाणं
हां, हां. हो.
मनूसोबत घेऊन असं केलं तरी चालते, काय हरकत नाही. दोघीचं पहा एक आज जमेल का तर, कारण आपले रील्स रील्स जे आहे ते व्हायरल होऊन जाईल चांगली.
काहून नाही जमत? जमायलाच पाहिजे. आईला सांगितलं तर आई ॲक्शन करतील ना. आईला सांगितलंच नाही तर आई कशी काय करते?
हो, सध्या चालू आहे यायचं, दोघेजणी करा आज मस्त दिवस.
किती परेशान झालो आम्ही सकाळपासून. काय व्हिडिओ बनवायचं?
खरंच
रील्स बनवायची होती, ते काही जमतच नव्हतं. दुसरं किचनवर सॉन्ग घेतलं, नंतर याच्यावर घ्यायचं किचनवर, नंतर दुसरं मराठी सॉन्ग पाहिलं, ते काय ॲक्शन जमतच नव्हते आईला. मला जमायचे तर आईला नव्हते जमायचे.
खरंच
हो ना. <laughs> तिला जमत होतं मला जमतच नव्हतं.
हो, मग आता एक शेवटी गाणं काढलं म्हटलं असू दे.
आता प्रॅक्टिस करायला लागणार तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, जसं की किचनचे
हम्म, हम्म.
रील्स.
बरोबर.
का होते आता आजकाल सर्वजण काढतात ना, सासू सुना मायलेकीसारखं सहज काढायला पाहिजे रील्स, एवढा टाईम नाही झाला पाहिजे.
हो ना, बरोबर आहे ना, काढतात ते. पण जमलं नाही ना ते सकाळपासून तेच अनरेंजचा प्रॉब्लेम त्याच्यात. इकडं
अख्खा दिवस गेला पूर्ण,
तिथं नेट येते, तिथं घेतलं तर नेटवर्क चाललं जातं.
नेटवर्कचा प्रॉब्लेम येत आहे का?
हां.
घरात आलं की येत नाही ना ते मोबाईलात नाही.
नेट नाही घेत.
अरे पण नुसतं शूट घ्यायचे ना, मग किचनचे शूट पण नाही घेता आले का?
घरात आलं की दिसत नाही.
छोटे छोटे शूट
जमले नाही ना, नाही जमत होतं.
त्याच्यात नाही दिसत, तो याच्यात दिसते.
बरं नेमके घेतले कसं, प्रयत्न कसे केले?
प्रयत्न म्हणजे आईला म्हटलं मी सांगा जरासं तुम्ही रेसिपी बनवा आणि त्याच्यावर मला सांगा कशा कशा प्रकारे घेतला.
हम्म.
तर ते काही व्यवस्थित जमतच नाही आणि रील्समध्ये व्यवस्थित बोलावं लागते ना.
बोलावं लागते का चांगलं?
हम्म.
मग आता तुमचं नेमकं म्हणणं काय, गाण्यावरचं रील्स घ्यायचं आहे पहिले ठरवावं लागेल ना.
गाण्यावर घ्यायचं आता. हां.
किचनवरचं घ्यायचं, ते किचनचे शूट घ्यायचे छोटे छोटे का, त्याच्यानंतर त्याला गाण्यावर टाकून ॲड करायचं असे रील्स बनवायची का, त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला गाण्यावरची रील्स बनवायची.
हम्म. नाही असं चालेल का, आपण रेसिपी बनवली एखादी त्याच्यावर सॉन्ग टाकून द्यायचं.
ते एक श- वेगळं झालं रेसिपीचं.
हां
पण आता कसं असतं, डायरेक्ट एक डायलॉग पण असतात, म्हणजे अं, दुसऱ्याचं सम हे केलेलं स्टोरी, त्याच्यावरचं पण बोलू शकतो.
हां
नाही तर मग स्वतः दोघीला जे वाटलं बोलायचं ते पण बोलू शकता तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये, शॉर्ट जे रील्स असतात ते.
हम्म. कसं कसं दोघीला. हां.
बाई आता नेमके कसं क- घेताय ते दाखवशील एक वेळेस.
आता एक सॉन्ग शोधलं मी.
आता शोधलेलं आहे ना, करायचं चालू होतं ना, नेमकं कसं केलं तर ते सांगशील सर्वांना.
आता रेसिपीवर एक सॉन्ग टाकून देते.
रेसिपीवर कुठला
असं की ना सेल्फी टाईप
कसं केलं नेमके, गाणं कुठलं काय कुठलं?
असं असतात ते मोठे
नशीबवान असतात त्या मुली ज्यांच्या आयुष्यात आईसारखी जीव लावणारी सासू असते.
ॲक्शन करा. सॉन्ग शोधलं म्हणजे असं घ्यायचं, नशीबवान असतात त्या मुली.
हां असं घ्यायचं आहे का?
हां.
मग एक काम, डायरेक्ट बोल ना, डायरेक्ट शूट बोलून तू पण अं, बनवू शकते ना आईला.
कसं? हां, की नशीबवान असतात त्या मुली, की अश सासू भेटायला नशीब लागतं.
हां हां तर असं आहे, सासू सुनेचं बरोबर तिनं गाणं पकडलं आता.
हां.
आणि जे आहे ते उशिरा भेटलं तिला गाणं, कारण सकाळपासून चालू होतं नेमकं गाणं घ्यावं का व्हिडिओ घ्यावं का डायलॉग घ्यावं.
तेच तर.
पुन्हा एक डायलॉग, म्युझिक आणि व्हिडिओसाठी भेटलेलं आहे.
हां तेच तर ना.
आणि विशेष म्हणजे कशावर चालू आहे की आईनं आता जे आहे पहिल्यांदा रेसिपीचं ते वेगळे होते शूट, पण आता मठ्ठा वगैरे केलेला मस्त छानपैकी.
हं.
कसं केलेलं आहे?
हो. त्याच्यात हे टाकली, पावडर टाकली मठ्ठा पावडरची.
हां
ती दाखवू का?
अच्छा, मठ्ठा पावडर आणलेलं आहे का? आणि ते पावडर टाकून अं, इकडं मठ्ठा वगैरे तयार करायचा आहे, त्यासाठी तयार केलेलं सर्व. छानसा मठ्ठा तयार केला, त्याच्यावर ते रील्स घ्यायचा आहे, पण ते काही जमत नाही व्यवस्थित, पण प्रयत्न चांगले आहे दोघी जणीचे.
टाक मसाला टाकला त्याच्यात.
आता परत एक वेळेस घेशील शूट.
आईसारखी नाही.
वा वा वा, मस्त आहे. असं आहे रील्स काढण्याची नवीन स्टाईल, चांगली गोष्ट आहे.
जमलं का बरोबर?
हम्म, जमलेला आहे. तर हे रील्स आहे, चालू आहे याचा फंडा नेमके रील्स वगैरे सासू सुन्याचं आहे ना.
हो.
तर असं रील्स वगैरे हां हम्म?
जमलं नाही आता एक गाणं शोधला सासू सुनेवर, त्याच्यावरच करू.
हो ना, शेवटी जे आहे ते डायलॉगच काम पडलेलं आहे.
हो ना.
आणि खरंच आईनं आज मठ्ठा वगैरे तयार केलेला आहे
सुनीसाठी.
सुनीसाठी, चांगलंच आहे.
<laughs>
रील्सच्या कामात एक हे तर झालं,
हो.
एकामेकीला सहाय्य केल्याने.
करावंच लागते ना.
हम्म.
हम्म, चांगली गोष्ट आहे. रील्स नाही तर घरगुती पण तसंच वापरतात, कारण आई बऱ्याच वेळा करते तर राधिका करते, राधिका करते तर आई करते, करावंच लागते असं आणि करायलाच पाहिजे.
करावंच लागतं. हम्म.
तर जे आहे आजचा रील्सचा जे व्हिडिओ आहे पूर्ण
जमला नाही एवढा परफेक्ट पण.
नाही जमणार नाही, पण आपण ट्राय केलेला आहे तेच खूप आहे.
प्रयत्न करावा लागेल ना.
हां, प्रयत्न केलेला.
कसं जमणार आहे मग? सुरुवात केली तर आपल्याला जमणार. करेन मी आता चालू रील्स करायचं.
तर असा रील्सचा जे आहे आजचा व्हिडिओ, हां रील्सवरचाच आजचा व्हिडिओ होता.
रेसिपीवर चालू. हम्म.
तर राधिकाचं म्हणणं आहे आज आज सकाळपासून
पुढच्या वेळेला थोडंफार. हो, किती परेशान झाले सकाळपासून. हे गाणं नाही ते गाणं, ते गाणं नाही हे गाणं शोधून.
तर ते घरात रेस राही नाही ना.
हां, रेंज नाही राहिली, ते आवाज पण कमी जास्त होतो.
हा.
ॲक्शन पण नव्हती जमत त्याच्यात. <laughs>
ह्याचं असं चालू आहे, सकाळपासून जे आहे ते सासू सुनेचं जे आहे चालू होतं की बा गाण्यावरच घ्यायचं व्हिडिओ का डायलॉगवर घ्यायचं का शूट घ्यायचे आणि त्याच्यावर गाणं ठेवायचं, याच्यातच पूर्ण दिवस गेला आणि संध्याकाळ झालेली आहे.
डायलॉग. हां.
पण शेवटी जे आहे फायनली त्यांना एक डायलॉगचं गाणं शोधलं.
आई म्हणे राहू दे म्हणे, आता नको करू. <laughs>
हां, परेशान झाल्या होत्या.
जमतच नाही.
डायलॉगचं शोधलं आणि त्याच्यावर गाणं आयतं शोधलं की जेणेकरून समजेल की बा काहीतरी केलं आणि काहीतरी ॲक्टिंग करत आहे आणि व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करा.
हो. हम्म.
तर असा आहे आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहे.